आपण कुठेही असलो तरी देवाचं प्रगटीकरण आपल्याकडे येत असतं. प्रेषित paul हा जेलमध्ये होता आणि जेलमध्ये असताना देवाने त्यांना अद्भुत गोष्टीचं प्रगटीकरण दिलं आणि म्हणून नव्या करारातले जवळजवळ 5 पत्र हे जेलमधून त्याने लिहिलेले आहेत. नव्या कराराचा सारांश पाहत असताना आज आपण ईफिसकरास पत्रापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आज आपण पावलाने इफिसकरांना लिहिलेल्या पत्राचा सारांश पाहणार आहोत. आता इफिस किंवा इफिसस हे त्या काळामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं असं दळणवळणाचं शहर होतं. इफिसस आज ग्रीस या देशामध्ये आहे, पण त्या काळामध्ये ते अत्यंत महत्त्वाचं असं शहर होतं. केवळ बिझनेसच्या दृष्टिकोनातनेच नव्हे तर धार्मिकदृष्ट्या देखील, कारण आर्टेमिस किंवा डायना नावाची देवीचं मंदिर त्या ठिकाणी होतं आणि अख्ख्या आशिया मायनरमधील लोक त्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेण्यासाठी आणि इफिस या ठिकाणी जाऊन बिझनेस करण्यासाठी जात होते. म्हणून हे धार्मिक स्थळ पण होतं, तीर्थक्षेत्र आणि एक महत्त्वाचं बिझनेस प्लेस पण होता. आणि अशा ठिकाणी एक दिवशी प्रेषित paul गेला आणि प्रभू येशूची सुवार्ता सांगितली. आता ह्या मंडळीची स्थापना इफिस या ठिकाणी या शहरामध्ये कशी झाली याचा वृत्तांत आपल्याला प्रेषितांची कृत्याच्या 18व्या अध्यायात आढळतो. प्रेषितांची कृत्ये याचा 18वा अध्याय आणि 18व्या वचनापासून आपण जरा वाचू. यानंतर paul तेथे बरेच दिवस राहिल्यावर बंधुजनांचा निरोप घेऊन तारवात बसून सूर्या देशात गेला, म्हणजे सिरिया. त्याच्याबरोबर प्रिस्किला आणि अक्विला ही गेली. त्याचा नवस होता म्हणून त्याने किंख्रियात आपल्या डोक्याचे केस कातरून घेतले. मग इफिस नगरात आल्यावर त्याने त्यांना तेथे सोडले. त्यांना म्हणजे एक्विला आणि प्रिस्किला या नवरा बायकोंना, आणि स्वतः सभास्थानात जाऊन यहुद्यांबरोबर वादविवाद केला. नंतर त्याने आणखी काही दिवस राहावे असे ते विनंती करीत असतानाही तो कबूल झाला नाही. तर त्यांचा निरोप घेताना देवाची इच्छा असल्यास तुमच्याकडे मी पुन्हा येईन असे म्हणून तो तारवात बसून इफिसाहून निघाला. तर ही पहिली भेट पावलाची इफिस येथे होती. त्याच्यासोबत अक्विला प्रिस्किला होते. परंतु तो गेल्यानंतर त्याने ह्या नवरा बायकोंना मागे ठेवले आणि त्यांनी ती मंडळी पुढे चालवली. कालांतराने तिमोथिया त्या मंडळीचा पाळक झाला. आणि मग पौलाने जो रोमला शेवटचा प्रवास केला त्या प्रवासामध्ये एकदाच शेवटच्या वेळेस या इफिस येथील मंडळीची आणि पौलाची भेट झालेली आहे. तर अशा रीतीने इफिस या ठिकाणी ह्या मंडळीची स्थापना झाली. आता या पत्राचा लेखक अर्थातच paul आहे. पहिल्या अध्यायाच्या पहिल्या वचनात आपण वाचतो, इफिस येथील पवित्र जन व ख्रिस्त येशूच्या ठाई विश्वास ठेवणारे यास देवाच्या इच्छेनुसार झालेला ख्रिस्त येशूचा प्रेषित paul याच्याकडून. तर पहिल्या अध्यायाच्या पहिल्या वचनावरून आपल्याला दिसून येतं की ह्या पत्राचा लेखक हा paul आहे. आणि तिसऱ्या अध्यायाच्या पहिल्या वचनावरून आपल्याला दिसून येतं की हे पत्र त्याने जेलमधून लिहिलेलं आहे. तिसऱ्या अध्यायाचं पहिलं वचन बघा, ह्या कारणास्तव मी paul तुम्हा परराष्ट्रीयांसाठी ख्रिस्त येशूचा बंदिवान आहे किंवा कैदी आहे. म्हणजे तो कैदेत असताना, जेलमध्ये असताना लिहिलेले पत्र आहे, हे या वचनावरून स्पष्ट होतं. आणि हे पत्र प्रेषित पौलाने स्थापन झालेल्या मंडळीला कालांतराने लिहिले. आता ह्या मंडळीमध्ये इफिस म्हणजे विधर्मी लोक तर होतेच, ग्रीक लोक, पण काही यहुदी लोक देखील होते. आणि ह्या मंडळीला लिहिताना पौलाने कोणत्याही प्रकारची त्यांना करेक्शन किंवा सुधारणूक करण्याबद्दल लिहिलं नाही, तर हे उत्तेजन देणारं हे पत्र आहे. याच्यात त्यांच्या काही चुका उणीवा हे सांगितलेलं नाही आहे, तर त्यांना महत्त्वाचे सत्य, महत्त्वाच्या गोष्टींचं प्रगटीकरण दिलेलं आहे. आता लक्षात घेण्यासारखं हे की या मंडळीत ही मिक्स्ड मंडळी होती. काही यहुदी यहुद्यातून ख्रिस्ती झालेले आणि काही विधर्म्यातून इफिस म्हणजे ग्रीक धर्मातून ख्रिस्ती झालेले, अशी संमिश्र मंडळी होती. आणि यहुद्यातून झालेले लोक असं म्हणत होते की आपण नियमशास्त्र पण पाळलं पाहिजे, आणि त्यांना असं कळत नव्हतं की आपण यहुदी असताना विधर्म्यांशी देवाने आपल्याला कसं जोडलेलं आहे, का जोडलेलं आहे. म्हणून हे पत्र यहुदी आणि विदेशी किंवा विधर्मी ह्या दोघांच्याही दृष्टीने हे महत्त्वाचं असं पत्र आहे. बंदिवासात किंवा जेलमध्ये असताना जे पौलाने पत्र लिहिले ते हे ईफिसकरास पत्र, फिलिपेकरास पत्र, कलसेकरास आणि फिलेमोनाला पत्र. आणि हे पत्र साधारण इसवी सनानंतर 60 ते 62च्या दरम्यान लिहिण्यात आलेलं आहे. 60 ते 62, 60 to 62 AD.
ह्या पत्राचे प्रामुख्याने दोन भाग आहेत. याचे 6 अध्याय आहेत आणि हे पत्र 2 भागात विभागलेलं आहे. पहिले 3 अध्याय ख्रिस्तामध्ये आपण कोण आहोत, आपली पोझिशन आहे की आपलं स्थान ख्रिस्तामध्ये, ख्रिस्तावर विश्वास ठेवल्यामुळे आपल्याला काय लाभ मिळालेले आहेत, आपण कोण झालेलो आहोत. आणि नंतर 4, 5 आणि 6 या दुसऱ्या उत्तरार्धात, दुसऱ्या विभागामध्ये त्याचं लागूकरण आहे की आपलं जर हे स्थान ख्रिस्तामध्ये आहे तर आपलं आचरण, आपली साक्ष आपल्या कुटुंबात, आपल्या कामाच्या ठिकाणी कशी पाहिजे. आणि ख्रिस्तामध्ये जरी असलो तरी आपल्याला सैतान त्याच्या दुरात्म्याशी लढा दिला पाहिजे, हे 6व्या अध्यायात आपल्याला आढळतं. आता याच्यातले प्रमुख जे वचन आहे, की वर्सेस ज्याला म्हणता येईल, ते आहे ephesians पत्र 2 आणि वचन 8 ते 10. आणि या ठिकाणी paul असं लिहितो, कारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झालेले आहे. म्हणजे बघा, तारण हे पवित्र शास्त्रामध्ये जुन्या आणि नव्या करारामध्ये कृपेनेच, ती कृपा सर्वांवर आहे, पण सर्वांचं आपोआप तारण होत नसतं. जे त्या कृपेवर विश्वास ठेवतात त्यांचं, म्हणून कृपेनेच आणि विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झालेले आहे. हे तुमच्या हातून झाले असे नाही, तर ते देवाचे दान आहे. दान किंवा देणगी हा शब्द जरा अंडरलाईन करा. Salvation is a gift of God. तारण ही देवाची मोफत देणगी आहे. ते काही करून, कर्म धर्म करून मिळत नाही. ते हळूहळू थोडं थोडं तारण होत नाही. ज्यावेळेस आपण प्रभूश्वर विश्वास ठेवून पश्चाताप करून त्याच्याकडे वळतो, त्यावेळेस तो आपलं तारण करतो. तर ते देवाचे दान आहे. बघा वचन 9, कोणी आढ्यता बाळगू नये म्हणून कर्म केल्याने हे झालं नाही. बघा, अनेकांना वाटतं की चांगले कर्म केले तर आपण स्वर्गात जाऊ, वाईट कर्म केले तर नरकात जाऊ वगैरे वगैरे. पण इथं स्पष्ट सांगितलेलं आहे की चांगले कर्म केल्याने हे झालं नाही. म्हणजे चांगले कर्म करून सुद्धा तारण होत नाही. जरा लक्ष द्या. वचन 10, आपण सत्कृत्य करावी म्हणून ख्रिस्त येशूच्या ठाई निर्माण केलेले असे आपण त्याची हस्तकृती आहोत. की देवाने आपलं तारण केलं कशासाठी? की आपल्याला घडवावं, त्याची हस्तकृती असे आहोत. ती सत्कृत्य आचरित आपण आयुष्यक्रम चालवावं म्हणून देवाने ती पूर्वी योजून ठेवली. म्हणजे ख्रिस्ताकडे आल्यानंतर, तारण झाल्यानंतर ह्या जगात आपल्या हातून कोणते सत्कर्म व्हावेत, कोणती सेवा व्हावी, हे त्याने अगोदरच पूर्वी योजून ठेवलेलं होतं. म्हणजे मी पाळकीय सेवा करेल हे अगोदरच नेमून ठेवलं होतं म्हणून मी ते करत आहे. तुम्ही जे काही करत आहात ते अगोदरच नेमून ठेवले म्हणून ते करत आहात.
म्हणजे बघा, हे की वर्स, हा की पोर्शन आहे इफिस 2 आणि 8 ते 10 मध्ये. आणि त्याच्यानंतर याचं लागूकरण सांगताना जे दुसरं मुख्य वचन आहे ते चौथ्या अध्यायाचं वचन 1 ते 3, इफिस 4 1 ते 3. ख्रिस्तामध्ये आपण कोण आहोत, आपण काय झालेलो आहोत, देवाने आपल्याला काय दिलेलं आहे, हे सांगितल्यानंतर त्याचं लागूकरण करताना सांगताना paul असं लिहितो, म्हणूनच जो मी प्रभूमध्ये बंदिवान तो मी तुम्हाला विनवून सांगतो की तुम्हाला झालेल्या पाचारणास शोभेल असे चाला. या ठिकाणी पुन्हा एकदा तो म्हणतो स्वतःला मी बंदिवान, म्हणजे जेलमधून दिलेलं पत्र. तो म्हणतो की हे सर्व त्याने केलेलं आहे म्हणून तुम्हाला पाचारण शोभेल असे चाला किंवा वागा. अगोदर लागूकरण, अगोदर काय करायचं हे नाही आहे. ही पौलाची स्टाईल, पौलाची पद्धत आहे. प्रत्येक पत्र जर तुम्ही पाहिलं तर अगोदर शिक्षण आहे, डॉक्ट्रिन, आणि नंतर ॲप्लिकेशन आहे. अगोदर डॉक्ट्रिन नंतर प्रॅक्टिकल आहे. आणि हीच पद्धत उपदेशामध्ये पाहिजे असते. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की उपदेशामध्ये लागूकरण अगोदर सांगितलं जातं की हे करा आणि ते करू नका. परंतु अगोदर शास्त्राची पद्धत आहे की शिक्षण, डॉक्ट्रिन, देवाने आपल्यासाठी काय केलेलं आहे, आपली पोझिशन काय, आपण कोण झालेलो आहोत, हे जर आपल्याला कळलं आणि ह्याच्यावर जर आपण मनापासून विश्वास ठेवला तर आपोआप आपलं आचरण हे त्यानुसार व्हायला लागतं. म्हणून तो म्हणतो, म्हणून मी जो प्रभूमध्ये बंदिवान तो तुम्हाला विनवून सांगतो की तुम्हाला झालेल्या पाचारणास शोभेल असे चाला. पूर्ण नम्रता, सौम्यता व सहनशीलता दाखवून एकमेकांना प्रीतीने वागवून घ्या. एकमेकांना म्हणजे कोणाला? यहुदी आणि विधर्मी त्या मंडळीतले आहे. म्हणजे त्याला हे म्हणायचं की प्रभू येशू ख्रिस्ताचे झाले मग ते कोणत्या बॅकग्राऊंडचे, जाती धर्मातले, देशाचे असो, तो म्हणतो की एकमेकांना प्रीतीने वागवून घ्या. आत्म्याच्या द्वारे घडून आलेले ऐक्य, बघा ऐक्य हा शब्द अंडरलाईन करा, आत्म्याच्या द्वारे घडून आलेले ऐक्य शांतीच्या बंधनाने राखाव्यास झटत जा. म्हणजे काही करून मंडळीमध्ये तुमच्यामध्ये तो म्हणतो ऐक्य ठेवा, कारण ऐक्य आलं तर शांती येते, जर ऐक्य नसेल तर शांती येत नसते, नाही का? तर हे की वर्सेस किंवा मुख्य वचन आहे. आता ह्या पत्राचा सर्वे, ह्या पत्राचा आपण सारांश बघूया थोडक्यामध्ये. आता पहिल्या अर्ध्या भागामध्ये पौलाने आपल्याला कोणकोणते आशीर्वाद ख्रिस्तामध्ये मिळालेले आहेत, आपली पोझिशन काय आहे हे त्याने सांगितलेलं आहे. आपली पोझिशन अध्याय 1 ते 3 आणि मग आपली प्रॅक्टिस किंवा आपलं आचरण अध्याय 3 ते 6.
आता पोझिशन सांगताना तो काय म्हणतो बघा, पहिला अध्याय बघा, ईफिसकरास पत्राचा पहिला अध्याय आणि वचनं 3 ते 14 ह्या भागामध्ये देव जो पिता याने आपल्यासाठी काय केलं, देव जो पुत्र याने काय केलं आणि देव जो पवित्र आत्म्याने काय केलेलं आहे हे तो सांगत आहे. आपण वाचू पहिल्या अध्यायाचं वचनं 3 ते 6. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा देव व पिता धन्यवादित असो. त्याने स्वर्गातील सर्व आध्यात्मिक आशीर्वाद देऊन आपल्याला ख्रिस्तामध्ये आशीर्वादित केले आहे. करील नाही, केले आहे. त्याचप्रमाणे आपण त्याच्या समक्षतेत पवित्र व निर्दोष असावे म्हणून जगाच्या स्थापनेपूर्वी आपल्याला ख्रिस्ताच्या ठाई निवडून घेतलेले आहे. देवपित्याने कसं आशीर्वादित केलं? पहिली गोष्ट, आपल्याला निवडून घेतलं. दुसरी गोष्ट, त्याने आपल्या मनाच्या सत्संकल्पाप्रमाणे आपल्याला येशू ख्रिस्ताच्याद्वारे स्वतःचे दत्तक होण्याकरता प्रेमाने पूर्वीच नेमले. निवडले आणि नंतर नेमले. अगोदर सिलेक्शन, नंतर अपॉइंटमेंट. निवड झाल्यानंतर नेमणूक होत असते एखाद्या कार्यासाठी, जागेसाठी. तर ते नेमले हा शब्द जरा अंडरलाईन करा आणि निवडून घेतले हा शब्दही अंडरलाईन करा. नंतर काय केलं? वचन 6, त्याच्या कृपेच्या गौरवाची स्तुती व्हावी म्हणून हे झाले. ही कृपा त्याने आपल्यावर त्या प्रियकराच्या ठाई विपुलतेने केलेली आहे. म्हणजे हे सर्व त्याच्या कृपेमुळे. आपण कोणी विशेष होतो, आपल्यामध्ये काही चांगले गुण दिसले म्हणून नाही, तर हे सगळे आपल्या जन्मापूर्वी, जगत स्थापनेपूर्वी झालेले आहे. त्याच्यात आपल्याला क्रेडिट घेण्यासारखं काहीच नाही. कोणत्याच बाबतीत आपण श्रेय घेऊ शकत नाही. त्याच्या कृपेच्या समृद्धीप्रमाणे, वचन 7. तर देव जो पिता याने काय केलेलं आहे हे 3 ते 6 मध्ये सांगितलं. आता पुत्राने काय केलेलं आहे, प्रभू येशू ख्रिस्ताने, वचन 7 ते 12 मध्ये सांगितलेलं आहे. त्याच्या कृपेच्या समृद्धीप्रमाणे त्या प्रियकराच्या ठाई, आणि तो प्रियकर कोण? प्रभू येशू ख्रिस्त. त्या प्रियकराच्या ठाई त्याच्या रक्ताच्या द्वारे खंडणी देऊन मिळवलेली मुक्ती म्हणजे आपल्या अपराधांची क्षमा मिळालेली आहे. पुत्राने काय केलं? खंडणी भरून त्याच्या रक्ताने आपली क्षमा केली. सर्व ज्ञान व बुद्धी याच्यासह त्यांनी कृपा आपल्यावर विपुलतेने केलेली आहे. म्हणजे विपुल कृपा केली. ख्रिस्ताच्या ठाई पूर्वी केलेल्या योजनेप्रमाणे स्वतःच्या इच्छेनुसार स्वसंकल्पाचे रहस्य आपल्याला कळविले. हे जे काही केलं हे आपल्याला कळवलं आणि हे त्याने कळवलं म्हणून आपल्याला समजलं. कळवलं नसतं तर आपल्याला हे bible मध्ये लिहिलं नसतं आपल्याला कळलंही नसतं, नाही का?
पण हे लिहून ठेवलं आपल्यापर्यंत आलेलं आहे. ती योजना अशी की कालखंडाच्या पूर्णतेची व्यवस्था लावताना स्वर्गात व पृथ्वीवर जे आहे ते ख्रिस्तामध्ये एकत्र करावे. म्हणजे देव जो पुत्र याने काय केलं की खंडणी येऊन आपल्याला मुक्त केलं, आपली क्षमा केली. आणि मग पवित्र आत्म्याने काय केलं हे 13 आणि 14 वचनात त्याने सांगितलेलं आहे. तुम्ही सत्याचे वचन म्हणजे तुमच्या तारणाविषयीची सुवार्ता ऐकून घेतल्यानंतर त्याच्यावर विश्वास ठेवला. म्हणजे विश्वास ठेवण्याच्या अगोदर सुवार्ता ऐकणं गरजेचं आहे. सुवार्ता ऐकून त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्याने देऊ केलेल्या पवित्र आत्म्याचा तुमच्यावर त्याच्या ठाई शिक्का मारण्यात आलेला आहे. बघा, शिक्कामोर्तब केलेला आहे की आपण त्याची प्रॉपर्टी झालेलो आहोत. देवाच्या गौरवाची स्तुती व्हावी म्हणून त्याच्या स्वकीय जनांच्या खंडणी भरून मिळवलेल्या मुक्तीसाठी हा पवित्र आत्मा आपल्याला आपल्या वतनाचा विसार असा आहे. म्हणजे जे काही आपल्याला वतन, जे काही आपल्या नावावर ठेवलेलं आहे त्याचं ॲडव्हान्स पेमेंट, विसार हा पवित्र आत्मा दिलेला आहे. पवित्र आत्म्याने काय केलं, जे देव पित्याने प्रभू येशूने काय केलं ते आपल्याला प्रगट केलं म्हणून आपल्याला समजलं. दुसरी गोष्ट काय केली, आपल्याला सील बंद केलं, शिक्कामोर्तब केला की आपलं तारण कधी परत नष्ट होणार नाही. तर हे देव पित्याने, पुत्राने, पवित्र आत्म्याने काय केलं हे paul पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला सांगतो. आणि मग हे जे काही केलेलं आहे हे त्यांना समजावं म्हणून प्रार्थना करतो. वचन 15 ते 23 मध्ये पौलाची प्रार्थना आहे. 15 ते 23 मध्ये म्हणजे बघा, ख्रिस्ती जीवन स्वर्गातून वरून आशीर्वाद मिळवले नाही तर ते सर्व आशीर्वादित केलेले आहे, मिळालेले आहेत, ते समजावे याच्यासाठी paul प्रार्थना करतो. किती विशेष आहे नाही का? आज आपण प्रार्थना करतो मला आशीर्वाद दे, त्यांना आशीर्वाद दे, पण paul म्हणतो की तुम्ही प्रभू येशू ख्रिस्तामध्ये ऑलरेडी आशीर्वादित झालेला आहात, पण काय आशीर्वाद मिळाले, तुमची पोझिशन काय हे समजावं म्हणून त्यांनी प्रार्थना केली की देवाने त्यांना ज्ञानाचा व प्रकटीकरणाचा आत्मा द्यावा. 17 वचन बघा, आपल्या प्रभू येशू ख्रिस्त याचा देव जो वैभवशाली पिता याने तुम्हाला आपल्या ओळखी संबंधीचा ज्ञानाचा व प्रकटीकरणाचा आत्मा द्यावा. म्हणजे समजावं याच्यासाठी प्रार्थना केलेली आहे. मग नंतर दुसऱ्या अध्यायामध्ये आपण पाहतो की ख्रिस्ताकडे वळण्यापूर्वी त्यांचं जीवन कसं होतं, आपलं जीवन कसं असतं हे तो सांगतो आणि त्याच्या कृपेने कसं तारण केलं हे पहिल्या 10 अध्यायामध्ये 10 वचनात दुसऱ्या अध्यायाच्या तो सांगतो. आणि मग त्याच्यानंतर जे गुज तिसऱ्या अध्यायामध्ये ते गुज, ते रहस्य हे की यहुदी आणि इस्रायल, यहुदी आणि विदेशी हे एक देव एक करून एक तिसऱ्या टाईपचे लोक करेल, तिसऱ्या कॅटेगरीचे. बघा, जगामध्ये पवित्र शास्त्रानुसार तीन प्रकारचे लोक आहेत, यहुदी, विधर्मी आणि तिसरे यहुदी आणि विधर्मी मिळून ख्रिस्ताकडे वळलेले म्हणजे मंडळी किंवा चर्च. आणि ही मंडळी किंवा चर्च हे गुज आहे तो सांगतो, आणि हे गुजाचं हे रहस्य त्यांना समजावं हे तिसऱ्या अध्यायात त्याने सांगितलेलं आहे. ephesians पत्राच्या तिसऱ्या अध्यायामध्ये तो म्हणतो की हे गुज ख्रिस्ताने प्रगट केलेले, ख्रिस्त हे गुज आणि मंडळी म्हणजे यहुदी आणि विधर्मी मिळून एकत्रित झालेले लोक. कारण जुन्या करारामध्ये विदेशांपासून इस्रायल लोकांना वेगळं राहायला सांगितलेलं होतं आणि म्हणून त्यांच्या दृष्टीने आश्चर्याचं होतं, हे बुद्धीला न पटणारं होतं. पण paul म्हणतो की नव्या करारामध्ये येशू ख्रिस्ताच्या द्वारे विदेशांना देखील देवाने त्याच्या राज्यात घेतलेलं आहे आणि यहुदी आणि विधर्मी मिळून एक मंडळी तयार केलेली आहे, ज्याला चर्च असं म्हटलेलं आहे. तर ह्याविषयी तो तिसऱ्या अध्यायात सांगतो. तिसऱ्या अध्यायाच्या वचन 1 ते 3 मध्ये की हे गुज परराष्ट्रीयांसाठी. आठवं वचन आपण वाचू, सहावं वचन तिसऱ्या अध्यायाचं. हे रहस्य, आता हे रहस्य किंवा गुज, चर्च हे एक रहस्य किंवा गुज आहे. हे रहस्य हे की परराष्ट्रीय ख्रिस्त येशूच्या ठाई सुवार्तेच्या योगाने आमच्याबरोबर वतनबंधू, आमच्याबरोबर एक शरीर व आमच्याबरोबर अभिवचनाचे वाटेकरी आहेत. म्हणजे जे वतन इस्रायलाला आहे तो म्हणतो ते विदेशांना पण आता लागू आहे. त्यांच्याशी आपल्याला एक शरीर केलेलं आहे. आणि जे वचन देवाने इस्रायलाला अब्रामाला दिलेली होती ते वचन आता त्याच्यावर विश्वास ठेवून विधर्मी जे आलेले त्यांना पण लागू आहे. Praise the Lord. म्हणजे आपण हे म्हणू नाही शकत की हे त्यांना लिहिलं, हे इस्रायल लोकांसाठी आहे. आपण जर ख्रिस्ताचे आहे तर प्रत्येक वचन अभिवचन हे आज आपल्याला लागू आहे. आमेन. हे paul सांगतो. आणि हे दुसरं रहस्य मंडळीबद्दलचं सांगितल्यानंतर परत एक प्रार्थना करतो की ही प्रार्थना त्याची 14 ते 21 मध्ये आहे. तिसरा अध्याय 14 ते 21 मध्ये, ह्या कारणास्तव स्वर्गातील व पृथ्वीवरील प्रत्येक वंशास ज्या पित्यावरून नाव देण्यात आले त्या पित्यासमोर मी गुडघे टेकून अशी विनंती करतो की बघा, त्याने आपल्या ऐश्वर्याच्या समृद्धीप्रमाणे तुम्हाला असे दान द्यावे की तुम्ही त्याच्या आत्म्याच्या द्वारे अंतर्यामी बल संपन्न व्हावं, प्रीतीत मुळावलेले व्हावं. आणि मग तो म्हणतो 19व्या वचनात की सर्व पवित्र जनासह समजून घ्याव्यास, ख्रिस्ताची प्रीती ओळखून घ्याव्यास शक्तिमान व्हावे, असे की तुम्ही देवाच्या सर्व पूर्णतेचे परिपूर्ण व्हावे.
म्हणजे पौलाची प्रार्थना आहे की ह्या गोष्टी, ह्या दिव्य गोष्टी समजल्यावर त्यांनी आत्मिकदृष्ट्या, आत्मिक अंतर्यामी बलसंपन्न व्हावे, त्यांनी डगमगू नये, स्थिर व्हावे, ही त्याची प्रार्थना आहे. आणि मग 20व्या वचनात तो लिहितो की जास्तीत जास्त, अर्थात आपल्या मागण्या किंवा कल्पना पलीकडे आपल्यामध्ये कार्य करणाऱ्या शक्तीप्रमाणे, आपल्यामध्ये एक शक्ती कार्य करीत आहे, आपल्यामध्ये कार्य करणाऱ्या शक्तीप्रमाणे अधिक्याने कार्य कराव्या जो समर्थ आहे त्याला मंडळीमध्ये व ख्रिस्त येशूच्या ठाई पिढ्यानपिढ्या गौरव असो. ही प्रार्थना पावलाची आहे. म्हणजे ephesians पत्रात पावलाच्या दोन प्रार्थना आहेत. पहिल्याने त्यांना हे सर्व समजावं म्हणून पहिल्या अध्यायात, आणि दुसरी प्रार्थना जी आहे हे समजल्यावर त्यांनी आतून, आत्म्यातून स्ट्रॉंग व्हावं, बलसंपन्न व्हावं म्हणून. Praise the Lord. आणि मग नंतर चौथ्या अध्यायामध्ये त्याचं लागूकरण आहे की जे त्यांना त्यांनी शिकवलेलं आहे ते त्यांचे पोझिशन ख्रिस्तामध्ये काय आहे, देवाने त्यांना काय केलेलं आहे, काय झालेलं आहे, हे दैनंदिन जीवनात त्यांच्या कसं लागू करावं हे तो त्यांना सांगतो. अशा रीतीचं हे आहे. आता याची रूपरेषा मी तुम्हाला सांगतो, रूपरेषा लिहून घ्या. पहिला भाग, ख्रिस्तामध्ये आपलं स्थान, our position in Christ, 1:1 ते 3:21, म्हणजे पहिला अध्याय पहिलं वचन ते तिसरा अध्याय 21वा वचन. आता याच्यामध्ये तीन भाग आहेत. पहिल्या भागामध्ये पहिल्या अध्यायाच्या वचन 1 ते 14 मध्ये paul त्यांना सलाम सांगतो, त्यांच्याबद्दल आभार मानतो आणि देवाने, देव जो पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांनी त्यांना कसं आशीर्वादित केलेलं आहे हे सांगतो. वचन 1 ते 14. वचन 15 ते 23 मध्ये त्यांना हे प्रकटीकरण मिळावं, त्यांना हे समजावं म्हणून पावलाने केलेली प्रार्थना आहे, वचन 15 ते 23 मध्ये. आणि नंतर दुसऱ्या अध्यायाचं पहिल्या वचनापासून तर तिसऱ्या अध्यायाच्या 13व्या वचनापर्यंत ख्रिस्तामध्ये आपलं स्थान कोणतं आहे हे तो त्यांना सांगतो की आपण जुन्या आयुष्यासाठी, जुन्या मनुष्यासाठी मृत असे झालेलो आहोत, ख्रिस्ताने आपल्याला जिवंत केलेलं आहे. तो म्हणतो की ख्रिस्ताच्याद्वारे आपल्याला देवाशी समेट झालेला आहे आणि एकमेकांशी पण समेट झालेला आहे. आणि नंतर तो म्हणतो की यहुदी आणि विधर्मी मिळून एक शरीर, एक नव्या प्रकारचे लोक, एक नवीन गट तयार केलं ज्याला मंडळी किंवा चर्च म्हणतात, ह्याचं रहस्य तो त्यांना सांगतो. आणि हे सर्व समजावं म्हणून परत एकदा 14 ते 21 मध्ये तो प्रार्थना करतो.
तिसरा अध्याय 14 ते 21. तर पहिला भाग हा आहे की our position in Christ, ख्रिस्तामध्ये आपलं स्थान. दुसऱ्या भागामध्ये 4:1 ते 6:24, चौथा अध्याय पहिलं वचन ते सहावा अध्याय 24व्या वचनामध्ये हा दुसरा पार्ट आहे, our practice as a Christians, की लागूकरण, व्यवहारिक दैनंदिन ख्रिस्ती जीवन, 4:1 ते 6:24 दुसरा पॉईंट. याच्यामध्ये 4 भाग आहेत. चौथ्या अध्यायाचं वचन 1 ते 6 मध्ये मंडळीतली ऐक्य, मंडळीचं ऐक्य 4:1 ते 6. नंतर पवित्र जीवन जगणे 4:17 ते 5:21, पवित्र जीवन जगणे, पवित्र आचरण 4:17 ते 5:21. तिसरा पॉइंट, कुटुंबात आणि कामाच्या ठिकाणी असलेल्या जबाबदाऱ्या, कुटुंबात आणि कामाच्या ठिकाणी असलेल्या जबाबदाऱ्या 5:22 ते 6:9. आणि चौथा पॉइंट, ख्रिस्ती संघर्ष, की आपला संघर्ष, आपलं युद्ध हे सैतान आणि त्याच्या दुरात्म्यांबरोबर आहे. हे 6:10 ते 24 मध्ये सांगितलेलं आहे. 6वा अध्याय 10 ते 24 मध्ये की ख्रिस्ती जीवनातला आपला संघर्ष, मग प्रार्थना आणि नंतर समारोप. तर असे प्रमुख दोन भाग आहेत, आपले पोझिशन आणि आपली प्रॅक्टिस. आपण ख्रिस्तामध्ये कोण आहोत, आपलं स्थान आणि मग आपलं आचरण 4 ते 6. तर हे मंडळीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे की चर्च काय आहे, मंडळी काय, मंडळीचं कार्य काय, मंडळीसाठी ख्रिस्ताचा काय उद्देश आहे, या सर्व गोष्टी चर्चच्या रिलेटेड आपल्याला या ephesians पत्रात पाहायला मिळतात. आणि हे आज मंडळीला जाणून घेणं, शिकणं किती महत्त्वाचं आहे, नाही का? आज आपण इथेच थांबू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो आणि नव्या कराराच्या सारांशमध्ये आपण पुढच्या आठवड्यामध्ये पुढचं पत्र पाहूया.